PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
गावकरी हो नमस्कार. आज आपण अशा एका इतिहासाच्या पानाकडे वळणार आहोत जिथे केवळ माणसे नव्हती, तर जिवंत, श्वास घेणारी आणि परस्परावर अवलंबून असलेली एक व्यवस्था होती. आजच्या या धावपळीच्या युगात जिथे प्रत्येक जण स्वयंपूर्ण असल्याचा दावा करतो, तिथे शतकांपूर्वी आपल्या गोमंत प्रदेशात म्हणा किंवा कोकणच्या मातीत रुजलेली बलुतेदारी ही केवळ एक व्यवस्था नव्हती, तर ती एक जीवनशैली होती. ती एक अशी अर्थव्यवस्था होती जिथे पैशांपेक्षा विश्वास आणि नात्यांना अधिक महत्त्व होते. आज आपण याच व्यवस्थेतील प्रत्येक घटक कसा एक दुसऱ्यांचा आधार होता आणि त्यातून एकसंध समाज व्यवस्था कशी उभी राहिली हे पाहणार आहोत. चला तर या गौरवशाली इतिहासाच्या प्रवासाला सुरुवात करूया. बलुतेदारी व्यवस्था, समाजाचा आधारस्तंभ. शेतकरी, मातीचा कणांकण जपणारा, भूमातेच्या उदरातून हिरवे सोने पिकवणारा बळीराजा, त्याच्या हातांनी पिकवलेल्या धान्यावरच गावाचे चाक फिरते, सण उत्सव साजरे होतात आणि जीवनाची ज्योत तेवत राहते. तोच गावच्या अर्थव्यवस्थेचा आत्मा आहे.
गवळी. पांढऱ्या शुभ्र दुधाचा अमृतमय स्रोत म्हणजे गवळी. त्याच्या गोठ्यातून मिळणारे दूध, दही, तूप, आहार. सुतार. लाकडाच्या निर्जीव तुकड्याला जिवंत रूप देणारा कुशल कारागीर म्हणजे सुतार. लोहार म्हणजे लोहार. त्याची हातोडी केवळ हत्यारे घडवत नाही, तर शेतकऱ्याच्या नांगराला धार देते, घरांच्या दरवाजांचे रक्षण करते, ज्याच्यामुळे गावचे संरक्षण होते आणि गावच्या प्रगतीला गती मिळते. चर्मकार. चर्मकाराच्या हातांनी तयार होणारे चप्पल, बूट आणि पट्ट्या केवळ वस्तू नसून गावच्या संरक्षणाचे आणि प्रतिष्ठेचे प्रतीक आहे. शिल्पी. रंगांच्या धाग्यातून सौंदर्याचे स्वप्न विणणारा कलाकार म्हणजे शिल्पी. त्याच्या सुईच्या प्रत्येक टोकातून वस्त्रांचे सुंदर जग उभे राहते. रेंडे. नारळी माडातून अमृताचे थेंब काढणारा रेंडे गावाच्या सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. वैद्य. जीवनशैली होती. आज जरी काळ बदलत असला तरी या व्यवस्थेने वर्षानुवर्षे
डेकोरेशन.
ह्या वर्सा आमी डेकोरेशन म्हणल्यार हें आमचें 9वें वर्स आनी गोमंतकीय शौर्यशाला अशें आमी डेकोरेशनाचे आमचे एक कॉन्सेप्ट आहा. सो आमकां एक म्हणटा तशें एक जिवन पिढी ही आतां सद्याची आहा, तांकां ते पयलींचे पुर्वीचे कशे लोक कशे आसलेले, तेंचो मेळावो कसो आसलेलो तो दाखोवपा खातीर आमी हे देखावो केल्लो आहा. सो सगळ्यांनी येवन दर्शन घेवपाचें आमच्या गणपती कडेन. वार्षीक तशी गर्दी भरतात आमच्या गणपतीक, तशीच अंदूच्या वर्साक भरपूर प्रतिसाद आहा. सो तुमचो येवन लाभ घेवपाचो म्हणून.
कितको टायम लागलो सादारण हेका हे
सादारण आमकां 3 म्हयने सुमार गेले. आनी भुरगे आमचेच हे सगळे जे गांवांतले जे भुरगे आहात ते सगळे एकवट जावन सगळे हे कामां करतात.
आनी गोंयान पळयता आमी आर्ट अँड कल्चर जी स्पर्धा दवरता पळय, तुमी विक्रमी स्पर्धेन भाग घेवन थंय तुमकां प्रथम क्रमांक मेळ्ळे, कितें सांगूंक सोदता आनी कितें वेगळेपण तुमचें आसता तर?
एक वेगळेपण म्हटल्यार आमी हे आमच्या मनांतल्यान म्हणून हे डेकोरेशन आमी हे करता देखाव, आनी हो एकवट म्हणटात तसो एक सगळ्यांचो मेळटा आमकां हे गणपती फूल गांवांतल्यान एक प्रतिसाद एक भुरग्यांचो एक यंग पिढी आहा ती एक बरें एक फुडें म्हटल्यार फुडाराक एक बरें शिकवण हें मेळटलें सगळ्यांनी, सगळे एक जावन आमी करतले ह्या उद्देशान आमी ह्या डेकोरेशनाक आमी उबे सरले करपाक. आनी सांगपाचें म्हटल्यार आमी प्रायजाचे त्या उद्देशान आमी हे डेकोरेशनाक आमी उडकी घेयना ते हेतून, पण आमी फक्त कितें एक केल्या बद्दल आमकां ह्या गांवान बाबा आमचो एक बाबा कासारवर्ण्याचो महाराजा हेचो एक सगळ्या जाग्यार नांव लौकीक जावंक जाय ह्या उद्देशानच आमी ह्या डेकोरेशनाक फुडें सरता. प्रायज हे सगळें कितें ते आमच्या महाराजाचेर हा गणपतीचेर ते आमकां कितें दिवपाक जाय कितें ना ते सगळें तेचेरूच आसता.
आतां तुमी फुडल्या वर्सा जे डेकोरेशन करतात पळय ते केन्ना चिंततात?
चिंततात म्हणल्यार आमची एक कमिटीची मिटींग आसता, परत मेंबर्सांची मिटिंग्स आसता. सो तांकां आमी सगळ्यांक इनवॉल्वमेंटान घेता आनी कसलो कॉन्सेप्ट करपाचो त्या उद्देशाचेर आमी हें करता. फुडाराचेर आतां फुडाराचेर कितें करपाक जाय तें अंदूच्या वर्साक आमी डिसायड केल्लेलें आहा.
ह्या वर्सा कशें सुचलें हे थीम निवड?
म्हटल्यार आमी सगळे देवांचे आमी एक म्हणटात तसो शिर्डीचो साईबाबा, तशेंच स्वामी समर्थाचे, तसोच छत्रपती शिवाजी महाराज असो जो देखावो आमी करीत येयल्ल्या. आनी जो आमी गोमंतकीय हेतूर क्षेत्रांत जे कितें कितें आसा आनी आमच्या हिंदू धर्मान जे कितें पारंपारीक चलोवंक जाय आनी गोश्टी हे आमच्या लोकांक कळोंक जाय बाबा हे हे गोश्टींचेर बाबा आमी हे तटस्थ भुमिका घेवन हे हिंदुत्व आमचें चलोवपाक जाय, त्या त्या गोश्टीचेर आमी एक म्हणटा तसो स्टेप घेवन घेवन आमी एक एक डेकोरेशन सेपरेट सेपरेट करीत येयल्ले. आमी हेल्थ कॅम्प दवरतात एक ह्या हितून 5 दीस जे गणपतीचे असतात लोकांचे, आमचे सगळे गांवाचो गणपतीचो 5 दीस. सो आमी हांगा फक्त एक गणपतीचे आरती करतात आनी पुजन आमी एका एका मेंबराक आमी दवरलेलो आहा. एक एक दिसा एक एक मेंबराक आमी पुजा दिता. सो सव्या दिसाच्यान आमचो जो शेड्यूल आसता सगळो आसा तितके आमी चालू दवरता.
कार्यक्रम.
सो तेतूर भुरग्यांचे वेशभुशा प्लस रांगोळी कॉम्पिटिशन्स, then after हेचे भुरग्यांचे फेलिसिटेशन, ते सगळे प्रोग्राम्स आसता ते तेतूर आमी इनवॉल्वमेंटान घेता. परत विसर्जनाच्या दिसा सुद्दां आमी एक हे धरला कितें म्हणून बाबा आमी दिंडीत हे करपाची, नाचत गाजत ते सामके धूमधडाके तेचेर आमी एक अवॉर्ड दवरला.
DJ नाका.
परत क्रॅकर्स सुद्दां आमी जे कितें
प्रदूषण करप ना.
तेच्या जाग्याचेर आमी एक बरें कितें केलां जे आमच्या वांगडा सहभाग घेवन सगळे लोक आसतात, 10-10 जायसर जी फॅमिली आसता सगळ्यांची, आमची धर जावं आमच्या सगळ्या मंडळांची फॅमिली कोणा कोणा तेंच्या खातीर एक उसळ पाव बीन अशें करून आमी एक अरेंजमेंट केला. तेतून फोक हे अवॉयड केला.
अवॉयड केला. Good, thank you.
आमचो अध्यक्ष पयलींचो आहा न्हू, तेच्या कडल्यान दोन शब्द एक जाणटो म्हणून एक तेंच्या कडल्यान मातशें घेयात तुमी.
घाट सांगा.
मी बाबुराव घाट, माजी अध्यक्ष ह्या मंडळाचे. आतां आमी गेल्या 17सून हो गणपती स्टार्ट केलो. हे आमचे नवे वरास. पयलीं पासून आमकां लोकांचो खुबसो प्रतिसाद मेळटालो. जे आमी बारीक बारीक डेकोरेशनां ही पर्यावरणांत करताले तेच्यावर लोकांचो आमकां खूब हें मेळ्ळो की जेन्ना जेन्ना आमी ही करपाक लागली तेन्ना लोकांची उपस्थिती आनी नांव लौकीक ह्या कासारण्याचे गांवाचें नांव ह्या गोमंतकात पयलीं लोपत आसले.
पूण जेन्ना आमकां 3 वर्सां पासून एक कंटिन्यू 3 वर्सां पारितोशीक मेळटूच न्ही, कासारवर्णेचें गांवाचें नांव आमच्या गोमंतकात न्हू महाराष्ट्रात सुद्दां गाजलें. आनी थंयसून आतां पर्यंत ह्या आमच्या गणपतीक कासारवर्ण्याच्या महाराजाक लोकांची भरभराट अशी उपस्थिती लाभलेली आसा. आनी हो देखावो सुद्दां आमकां करता कमीत कमी रातची सुद्दां आमकां रातचे घरा कडल्यान खुबसो हे पडटालो. रातचे 12-1 जायसर लोक काम करताले, भुरगे कामासून येताले आनी हे काम करताले आनी घरा कडल्यान सुद्दां तांकां सपोर्ट आसा म्हणून हे सगळें घडलेलें आहा. कित्याक आजकाल घरा कडल्यान कडल्यान इतको सपोर्ट मेळना रातचें काम करा म्हटल्यार. म्हटल्यार खूब अशें दिसता की इतकें हें आमचें आतां जे डेकोरेशन जालें ताका खूब लोकांनी पाठिंबो दिल्लो आहा आनी भरभराट जाल्ली आहा.
Yes, thank you. खंयच पळोवंक ना की कासारवर्णे सार्वजनीक गणपती मार्फत स्कुलाक कांय तरी वाहनाची सोय केला. केन्ना पासून ही सोय जाल्या?
म्हटल्यार आमी 2017तल्यान सुरवात केली गणपतीची. सो म्हटल्या बरोबर आमकां ते स्कूल बंद पडत येयला अशें हेडमास्टरी कडल्यानूय कळोन येयला. सो आमचे भितर अध्यक्ष आहा ते हितूर स्कुलान, तेणी आमकां एक प्रस्ताव घातलेलो कितें म्हणून बाबा करया रे बाबा कितें तरी. सो तो आमच्या मेंबर्साय भितर आहा. सो आमच्या कडेन जेन्ना प्रस्ताव येयलो आमी ते सगळे एकवट जावन सगळी मिटींग बीन घेवन बाबा एक काम करया म्हटलें, आमचें स्कूल बंद उडोवपाचें हेचेर करया नाका, आमी जालें तरी आमकां हितूंतल्यान कितें प्रॉफीट कितें मेळटा तितूंतल्यान आमी गाडये ओमनी बीन कोणाचे आसतले म्हणजे तितूंतल्यान म्हटल्यार आमी एक जाता तितलें आमच्या कडल्यान हेल्प करया आनी एक स्कूल चालू दवरया. आनी तशेंच मागीर एप्लिकेशनूय दिले आमचे मुख्यमंत्री आहा तेंच्या पर्यंत आमी प्रस्तावूय घातलो कितें म्हणून आमकां गाडये खातीर हें करा म्हणून. सो तेंच्यांनी आमकां सांगलें कितें म्हणून तुमकां मेळटली म्हणून.
पास केलेले कदंबा सद्या ना म्हणून आमकां ती मेळूंक ना आनी तेंच्यांनी आमकां सोमतीच बस दिल्ली आहा कदंबासून, पूण आमकां सद्या गाडी ना म्हणून मेळोंक ना.
आनी पासूय केले.
आनी ती स्कूल म्हणटात तशें आमी तांकां जी भुरगीं 18 भुरगीं आसली ती सद्या आतां 60 भुरगीं त्या इस्कॉलांत शिकता लोकल आमची इसली, म्हणजे 18 वयल्यान आमी 60 हाडली मंडळासून ताका हेल्प करून म्हणटात तशें. आनी अजुनय आतां आमचे तांकां हेल्प चालू आहा.
चालू आसा.
Thank you.